मोहरीच्या पानाची भाजीच म्हणजेच सरसो ही पंजाबमध्येच नाही तर महाराष्ट्रात व इतर भागातही खूप लोकप्रिय आहे. नमस्कार, कसे आहात सर्वे? चला आज आपण बनवणार आहोत मोहरीच्या पानाची सुकी भाजी. ही खायला एकदम चविष्ट आणि खमंग लागते. ही भाजी थोडी कडसर असते पण योग्य प्रमाणे बनवल्यास ती रुचकर लागते. इथे मी ही भाजी बनवण्याकरिता एक जुडी मोहरीची घेतली आहे. ही मी ताजी व टवटवीत घेतली आहे. तुम्ही सुद्धा याच प्रकारे ताजी आणि कवळ्या पानाची घ्या. जुनी भाजी किंवा पिवळसर पानाची भाजी ती भाजी खराब होऊ शकते आणि त्याची चवसुद्धा खराब लागू शकते. त्यामुळे ही कवळ्या पानाची हिरवीगार भाजी निवडा. मी इथे एकदम छोट्या छोट्या देठासह या भाजीला निवडून घेत आहे. तुम्ही सुद्धा याचप्रमाणे अशा कवळ्या छोट्या देठाबरोबर ही भाजी निवडून घ्या. तुमच्या भाजीचे देठ जर हार्ड असेल किंवा मोठे असतील तेव्हा तुम्ही फक्त तिथे पाणीच घेऊ शकता, देठ तुम्ही स्किप करू शकता. तुम्ही बघू शकता इथे माझे देठसुद्धा कवळे आहे, पण हे देठ मी यामध्ये टाकणार नाही. हे देठ सागामध्ये म्हणजेच पातळ भाजीमध्ये वापरले जातात. मी इथे कोरडी सुकी भाजी करत आहे, त्यामुळे मी छोट्या देठासह ही पानं निवडून घेत आहे. पानं निवडून झाली की पानं स्वच्छ धुणे खूप आवश्यक आहे. पाण्यावर माती असते किंवा घाण असते, त्यामुळे ही पाने तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या किंवा तुम्ही गरम पाण्यामध्ये ही पानं दोन ते तीन मिनिट डीप करून ठेवू शकता. नंतर साध्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. धुतल्यानंतर ही पाने एका चाळणीमध्ये किंवा एका ताटामध्ये नितरायला ठेवून द्या. इथे मी सर्व पाने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि दोन मिनिट नितरायला ठेवली होती. नितरल्यानंतर ही पाने थोडी घेऊन ती चाकूच्या साहाय्याने किंवा तुम्ही विळ्याच्या साहाय्याने देखील याला कापू शकता. मी इथे एका चाकूच्या साहाय्याने रफली कापून घेणार आहे. तुम्ही रफली किंवा फाईन देखील कापू शकता. माझ्या या पद्धतीने तुम्ही भाजी बनवसाल तर तुमची भाजी अजिबात कडवट लागणार नाही. इथे मी भाजी सर्व चिरून घेतली आहे. तुम्ही बघू शकता मी इथे ही भाजी रफली अशी चिरून घेतली आहे. नंतर आता गॅसवरती एका पातेल्यात किंवा एका कढईमध्ये थोडं एक प्याला पाणी घाला. पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर ही चिरलेली भाजी यामध्ये घालून घ्या. यामुळे भाजी अजिबात कडवट लागणार नाही आणि भाजी एकदम चवदार लागेल. या भाजीला एक विशिष्ट प्रकारचा वास असतो, तो वाससुद्धा यामुळे निघून जाईल. साधारणतः सात ते आठ मिनिट मध्यम गॅसवर वाफू द्या. तोपर्यंत इथे मसाला करून घेऊ. इथे मी सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे. नंतर इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. नंतर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे. हे सर्व मी मिक्सरमधून जाडसर असं फिरून घेणार आहे. इथे मी जाडसर असं फिरून घेतलं आहे. तुम्हाला हवं तसलं जाड बारीक तुम्ही फिरू शकता. आता गॅस बंद करून घ्या. इथे भाजी पूर्णतः शिजल्या गेली आहे आणि वाफवल्या गेली आहे. ही भाजी एका झाऱ्याच्या साहाय्याने काढून घ्या.
नंतर एका बाउलमध्ये थोडं गार पाणी घेऊन यामध्ये ही भाजी टाका. यामुळे या भाजीचा कलर जसाच्या तसा राहील आणि या भाजीचा कडवटसरपणा निघून जाईल. ही भाजी थोडी गार झाल्यानंतर या पद्धतीने हलक्या हाताने ही भाजी पिळून घ्या. यामुळे या भाजीचा वास निघून जाईल आणि भाजी चवदार लागेल. जास्त दाब न देता हलक्या दाबाने ही भाजी पिळून घ्या. जास्त दाब दिल्यामुळे या भाजीचा सर्व रस निघून जाईल आणि भाजी चवदार लागणार नाही, त्यामुळे हलकीच भाजी पिळून घ्या. पिळल्यानंतर ही भाजी मोकळी करून घ्या. नंतर एका कढईमध्ये थोडं तेल घाला. तेल छान तापू द्या. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये एक चमचा अख्खे जिरे घाला. जिरे छान तेलात फुटू द्या. जिरे व्यवस्थित फुटल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हिंग घाला. हिंग व्यवस्थित झाली की त्यामध्ये एक वाटी म्हणजेच एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घाला. नंतर सात ते आठ लसूण पाकळ्या घाला. मी इथे छोट्या लसूण पाकळ्या घेतल्या आहे. तुम्हाला हवं असलं तुम्ही इथे क्रश करून सुद्धा लसूण टाकू शकता. इथे मी व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहे. कांदा थोडा सॉफ्ट होऊ द्या. कांदा थोडा सॉफ्ट झाला की त्यामध्ये दळलेला मसाला टाकून द्या. मी इथे दळलेला सर्व मसाला टाकून घेणार आहे. हा मसाला थोडा ओलसर आहे, त्यामुळे मध्यम आचेवर व्यवस्थित मोकळा होईपर्यंत परतून घ्या. मी साधारणतः हा मसाला मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिट व्यवस्थित मोकळा होईपर्यंत परतून घेणार आहे. आणि या भाजीचे फायदे तुम्हाला माहीतच असेल, थंडीमध्ये आवर्जून ही भाजी बनवली जाते. या भाजीचे अनेक फायदे आहे. ही भाजी पचनासाठीही फायदेशीर ठरते. यामध्ये तंतुमय पदार्थ भरपूर प्रमाणात आहे, जे पाचन दुरुस्त करण्यासाठी मदत करते. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे, जी रोग प्रतिकार शक्ती वाढवते आणि यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए आणि ई आहे, जी त्वचेसाठी उपयुक्त ठरते. शेंगदाण्याचा मसाला छान व्यवस्थित तेलात परतल्यानंतर यामध्ये भाजी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करा. नंतर यामध्ये चवीप्रमाणे तुम्ही मीठ घाला. मी इथे एक चमचा मीठ घातला आहे. सर्व मिक्स करून घ्या. सर्वात मेन म्हणजे यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन के सुद्धा आहे, जे हाडांसाठी ताकद वाढवतात आणि ऑस्टिओपोरोसिस सारख्या आजारांचा धोका कमी करतात. ज्यांना डायबिटीज असेल त्यांना सुद्धा ही भाजी तुम्ही आठवड्यातून दोनदा खायला द्या. नंतर ही भाजी थोडी आता वाफायला ठेवा दोन ते तीन मिनिट. वाफवल्यानंतर ही भाजी आपली तयार आहे. गरमागरम ही भाजी तोंडी लावायला किंवा भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर उत्तम लागते. आणि याच पद्धतीने तुम्ही सुद्धा ही भाजी करून बघा, अजिबात कडवट लागणार नाही आणि तुमच्या घरचे सर्व आवडीने खातील. आणि ही भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Radhika Swadisht Vyanjanला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.